मित्रांनो, ह्या जगामध्ये जर टिकायचं असेल तर तुम्ही निरोगी असलं पाहिजे, चांगलं दिसलं पाहिजे आणि बुद्धी शार्प पाहिजे. आता हे सगळं मेंटेन करायचं म्हटलं तर आहार चांगला पाहिजे, पोषण नीट मिळालं पाहिजे. आता पोषण कशातून नीट मिळेल याचा शोध घेत घेत अनेक जण येऊन पोहोचतात ते बदामापर्यंत. आता बदाम पौष्टिक आहेत यात काही शंकाच नाही, पण मग प्रश्न येतो की रोज किती बदाम खाल्ले पाहिजेत? आता ह्या प्रश्नाचं शास्त्रीय, संयुक्तिक आणि लॉजिकल उत्तर आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. बदाम खायचे ठरले, चांगले असतात, पण खायचे किती आणि मुळात बदाम का खायचे आणि बदामच का खायचे हे पाहणार आहोत. आता बदामाविषयी अजूनही काही प्रश्न विचारले जातात की बदाम तसेच खाऊ की भिजवून खाऊ, सालीसहित खाऊ की सोलून खाऊ. याच्यावरती बराच रिसर्च पण चालू असतो नेहमी. रिसर्च असं सांगतोय की बदामामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन एचा तो खूप चांगला सोर्स आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, मॅंगनीज असतं, पोटॅशियम असतं आणि फॅटसुद्धा असतं. आयुर्वेद असं सांगतोय की बदाम हे पौष्टिक आहेत, ते बृहण आहेत, म्हणजे आपल्या शरीराला पोषण देण्याचं काम करत असतात, पचायला जड आहेत, स्निग्ध आहेत. आता त्यातून तेल निघतं म्हटल्यावर स्निग्ध तर असणारच आहेत. तसंच बदाम हे कफकारक आणि शुक्रकारक आहेत, म्हणजे आपल्या शरीरातला जो शुक्र धातू आहे तो वाढवण्याचं काम बदाम करत असतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन बदाम हे उत्कृष्ट प्रकारचे वातशामक आहेत. आता बदामाचे एवढे फायदे ऐकल्यानंतर कुणालाही असंच वाटेल ना की हे बदाम आपल्या खाण्यामध्ये, रोजच्या खाण्यामध्ये असलेच पाहिजेत आणि भरपूर असले पाहिजेत. पण फॅक्ट ती नाही आहे. बदामाचे आपल्याला फक्त फायदे सांगितले जातात, नाण्याची एकच बाजू आपल्याला दाखवली जाते, दुसरी बाजू आपल्याला कोणी सांगत नाही, आपल्यालाही ती बघायची नसते, आपणही ती बघितलेली नसते. पण अशा एकांगी माहितीला शास्त्र म्हणता येत नाही. मग आता शास्त्र काय? तर शास्त्र असं सांगतं की बदाम नेष्टो रक्तपित्त विकारिणाम. नेष्टो, नेष्टो म्हणजे काय? न इष्ट, खाऊ नयेत, चांगले नाहीत, योग्य नाहीत. कोणासाठी? रक्तपित्त विकारिणाम, अर्थात ज्यांची रक्तदुष्टी झालेली आहे, ज्यांना पित्ताचा काही त्रास आहे, अशा लोकांनी बदाम खाऊ नयेत. आणि इथंच चूक होते. आता आजकालच्या परिस्थितीमध्ये रक्तदुष्टी असणं किंवा पित्ताचा त्रास असणं, पित्त खूप वाढलेलं असणं हे खूप कॉमन झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपण बदामाचा रतीब सुरू केला तर काय होईल? असा रतीब सुरू करणं कितपत योग्य आहे? असो, मग आता कोणीच खायचे नाहीत का? तर कोणी खायचे, किती खायचे ते सगळं सांगणार आहे, पण कोणी खायचे नाही हे आधी नीट समजून घ्या. ज्यांना नेहमी घशाशी जळजळतं, आंबट ढेकर येत आहेत किंवा दम्याचा त्रास आहे, खोकल्याचा काही त्रास आहे, चक्कर येते, घोळणा फुटतोय, मूळव्याधचा त्रास झालेला आहे, त्या मूळव्याधमधून रक्त पडतंय, किंवा स्त्रियांच्या बाबतीत अंगावरून जास्त जाते, ब्लिडिंग जास्त होतंय, लघवीला आग होतीये, कान फुटतोय, ब्लड प्रेशरचा काही त्रास आहे, हिरड्यांमधून रक्त येतंय, वारंवार तोंड येतंय, असा जर काही त्रास असेल तर बदाम खाऊ नयेत, बदाम खाण्याची गरज नाही, ती काही जीवनावश्यक गोष्ट नाही आहे. मग आता बदाम कोणी खायचेत? तर जे वाढत्या वयाची मुलं आहेत, जे नियमितपणे व्यायाम करतायत किंवा अशा व्यक्ती की ज्या नियमितपणे व्यायाम करतायत, कसरत करतायत, अशा लोकांनी, थंड प्रदेशात राहणाऱ्या लोकांनी आणि ज्यांचं वजन खूप कमी आहे आणि त्यांना जर वजन वाढवायची इच्छा असेल तर अशा लोकांनी नियमितपणे बदाम खायला हरकत नाही. आता इतरांनी थंडीच्या दिवसामध्ये एक तीन चार भिजवलेले बदाम खायला हरकत नाही. आणि जर तुम्हाला पहिलवान व्हायचं असेल तर मात्र तुम्ही भरपूर बदाम खाऊ शकता, पण तिथेसुद्धा मग तिथे भरपूर बदाम खायला दिले जातात, बदामाची थंडाई खायला दिली जाते, पण तिथेसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, या बदामांची उष्णता वाढू नये म्हणून भरपूर प्रमाणात तूप खायला सांगितलं जातं. आता इतरांसाठी असेच बदाम खायचेत, रोजच बदाम खायचेत तर किती खाऊ, या प्रश्नाचं उत्तर फार फार तर असं देता येईल की एक ते दोन भिजवलेले बदाम खायला हरकत नाही. आता बदामामध्ये एवढ्या एवढ्या प्रमाणात फॅट आहे किंवा एवढ्या प्रमाणात व्हिटॅमिन ई आहे किंवा एवढ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये प्रोटीन आहे. अच्छा, एवढं प्रोटीन आहे का? मग आता आपल्याला दिवसाला किती प्रोटीन लागतं? चला बरं गणित करा आणि मग त्यातून एक संख्या काढा की हा मग आपल्याला दिवसाला एवढे एवढे बदाम खाल्ले पाहिजेत. असा बालिशपणा करून बदामच काय, कुठलाच पदार्थ खायचा नसतो. असं कॅलरीमध्ये मोजून आहार कधीच घ्यायचा नसतो, कारण तो आहार आहे आणि आहार हा आपली वय, आपली प्रकृती, आपण कुठे राहतो, जे पदार्थ खातोय तो थंड आहे का उष्ण आहे, कामाचं आपलं स्वरूप काय आहे, आपलं वजन काय, उंची काय, अशा अनेक गोष्टींचा विचार करून आहार ठरत असतो. त्यामुळेच बदामाच्या बाबतीत सुद्धा रोज किती बदाम खायचे हे तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या वयानुसार, तुमच्या कामानुसार ठरणार आहे आणि मुळात बदाम खायचे का नाही हे सुद्धा आधी पाहिलं पाहिजे. मग आता अनेकांना असा प्रश्न पडला असेल की आम्ही तर बुद्धी वाढवण्यासाठी बदाम खातो, मग त्याला पर्याय काय? तर मुळात आयुर्वेदाने असं कुठेही सांगितलेलं नाही आहे की बदाम हे बुद्धी वाढवतात. उलट जर तुमची पित्त प्रकृती असेल तर तिथे बदाम बुद्धी वाढवण्याच्या ऐवजी बदाम तुमचं पित्त वाढवू शकतात, रक्तदुष्टी करू शकतात आणि त्यातून क्रोध, राग, चिडचिड आणि असंयम एवढं तुम्हाला मिळू शकतं. मग आता बुद्धी वाढवण्यासाठी काय, तर आयुर्वेदाने बुद्धी वाढवण्यासाठी काही पदार्थ विशेष सांगितलेले आहेत आणि त्याला मेध्य पदार्थ असं नाव दिलेलं आहे. आणि हे मेध्य पदार्थ कोणते हे जर जाणून घ्यायची तुमची इच्छा असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तो आवर्जून पहा. असो, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. या बाबतीत तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.